विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh Institute of Technology and Research Centre, Vita येथे नुकताच नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर खास विद्यार्थिनींसाठी वुमन एम्पॉवरमेंट सेल अंतर्गत शारदोत्सव रास दांडिया 2025 हा कार्यक्रम पार पडला. दांडियाचा उत्साह आणि तरुणाईची ऊर्जा यांचा सुंदर संगम या कार्यक्रमात दिसून आला. विद्यार्थिनींनी रंगबेरंगी पारंपरिक पोशाख परिधान करून गरबा आणि दांडियाच्या तालावर थिरकत कार्यक्रम अविस्मरणीय बनवला. कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर PS Patil यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थिनींना भारतीय संस्कृतीचं महत्त्व पटवून देत सण उत्सव हे एकतेचं आणि आनंदाचं प्रतीक असल्याचं सांगितलं. दांडिया हा केवळ नृत्याचा प्रकार नसून तो उत्साह, सौहार्द आणि सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडवणारा उत्सव आहे, असं त्यांनी आपल्या मनोगतात नमूद केलं. महाविद्यालयाच्या प्रांगणात रंगबेरंगी सजावट आणि सुमधुर संगीताने वातावरण भारलेलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यार्थिनींकडून करण्यात आलं. विद्यार्थिनींनी गटागटाने नृत्य सादर केली. बेस्ट ड्रेसिंग स्टाईल आणि बेस्ट डान्स परफॉर्मन्स या दोन प्रमुख स्पर्धांमध्ये विद्यार्थिनींनी गटनिहाय स्फूर्त सहभाग घेतला. परीक्षक म्हणून प्राध्यापक ताई पाटील व प्राध्यापक चंदादेवी हजारे यांनी पर्यवेक्षण केलं. विजेत्यांना पारितोषिकं प्रदान करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सेल स्वयंसेवक सदस्यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक श्री PT Patil, संचालक श्री रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील यांनी सदर कार्यक्रमास शुभेच्छा देऊन नारी शक्तीचा सन्मान हा सदैव राहावा ही अपेक्षा व्यक्त केली. यावेळी प्राचार्य डॉक्टर PS Patil, शैक्षणिक अधिष्ठाता डॉक्टर HS Jadhav, पदविका अधिष्ठाता प्राध्यापक AB Salunkhe, IQC प्रमुख प्राध्यापक डॉक्टर AR Nichal उपस्थित होते. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर PS Patil यांनी सहभागी स्पर्धकांचं कौतुक केलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वुमन एम्पॉवरमेंट सेलच्या प्रमुख प्राध्यापिका सायली जाधव यांनी व्यक्त केलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.